आज आपण झटपट वजन कमी करण्यासाठी उपाय आणि टिप्स या विषयावरती बोलणार आहोत. ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये आलो त्यावेळी इथं मी काही आनंदी आणि फिट माणसं बघितली आणि मला वाटलं आपल्याही देशामध्ये अशी फिट माणसं मला मी बघू शकतो का. आणि त्याचं मेन कारण होतं की वाढतं वजन. वजन हा एक सध्याच्या लाईफस्टाईलमधला मेन भाग आहे आणि जर तुमचं तो वजन जर नियंत्रित नसेल तर त्यामुळं तुम्हाला हृदयरोग, मधुमेह ह्या रोगांना, हायपरटेन्शन ह्या रोगांना तुम्ही सध्या बळी चाललेला आहात. काही लोकांचे आर्थरायटिस किंवा पाय दुखणे, गुडघे दुखणे यासारख्या गोष्टीचं समस्या चालू झाल्यात आणि याचं मेन कारण जे आहे ते म्हणजे तुमचं वाढतं वजन. आणि हे वजन कशामुळे वाढू शकतं तर अनियंत्रित झोप, म्हणजे अनिश्चित अशी झोप, तुमची झोप जर पूर्ण होत नसेल, ज जेवणामध्ये तुमचं ठराविक वे हे प्रमाणापेक्षा साखरेचं प्रमाण जास्त असेल तर अशा घटकामुळं किंवा असंतुलित आहार यामुळं तुमचं वजन वाढतं. मग हे वाढलेलं वजन एकदा वाढलं की शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कॉम्प्लिकेशन क्रिएट करतं आणि यावरती कंट्रोल करता येत नाही. आणि जर तुम्ही तुमचं वजन कमी केलं तर नक्कीच तुमची जी शुगर लेवल आहे ती कमी होऊ शकते. तुम्हाला जर हृदयरोगाचा त्रास असेल, तुम्ही बी पीच्या गोळ्या घेत असाल आणि तुम्ही जर वजन कमी केलं तर तुमचे बी पीच्या गोळ्याचा डोस तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानं तुम्ही कमी करू शकता. किंवा तुम्हाला गुडघेदुखीचा जर त्रास असेल तर तुमच्या बॉडीचा जो पायावरती पडणारा भार आहे तो कमी होऊन तुम्ही तुमचं वजन कमी करून करू शकता. एवढे सगळे फायदे असतानाही आपण या गोष्टीवरती सिरियसली विचार करू शक करत नाही. तर आता आपल्याला काही गोष्टी मी अगदी शॉर्टमध्ये मी सांगतो, जर तुम्ही ह्या फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर वजन कमी करण्यासाठी कोणताही असा विशेष असा महिन्यांचा प्लॅन नाही. तुम्ही जेवढ्या ॲग्रेसिव्हली आणि जेवढ्या स्ट्रिक्टली काही गोष्टी विचार करून फॉलो कराल तर नक्कीच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. दोन हजार सतरा साली पहिल्यांदा मी ही ट्रायल माझ्या शरीरावरती करून मी माझं चौदा किलो वजन कमी केलेलं आहे. आणि ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये आलो त्यावेळी आत्ता मी सध्या सात ते आठ किलो मी स्वतःचं वजन कमी केलेलं आहे. वजन कमी करणं ही तितकी सिरियस आणि अवघड बाब ही नक्कीच नाही, हे मी माझ्या अनुभवाच्या बेसिसवरती तुम्हाला सांगू शकतो. तर वजन कमी करण्यासाठी काही गोष्टी तुम्ही करू शकता. त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला तुमच्या जेवणाच्या वेळा ह्या फिक्स करायच्या आहेत. तर तुम्ही समजा तुम्ही सकाळी बारा वाजता जेवण करत असाल तर संध्याकाळी तुम्हाला नऊ वाजता जेवण करायचं आहे. आणि ह्याच्यापेक्षाही सुंदर प्लॅन काय असेल, जर तुम्ही अर्ली मॉर्निंग जेवण करत असाल, म्हणजे तुम्ही जर सपोज ब्रेकफास्टच्या ठिकाणी सकाळचं तुमचं जेवण सात किंवा आठ वाजता करत असाल तर दुसरं जे जेवण आहे बरोबर आठ तासाचा किंवा नऊ तासाचा गॅप ठेवून तुम्ही सूर्यास्तापूर्वी जर तुमचं जेवण केलं तर नक्कीच यामध्ये तुम्हाला अधिकाधिक फायदा होऊ शकतो.
सकाळचं जेवण तुमचं कसं असावं? ॲक्च्युली भारतीय आहार हा संतुलित आहार असा आहार कन्सिडर केला जातो. म्हणजे ज्याच्यामध्ये भात, भाजी, कोशिंबीर, लोणचं ह्या सगळ्या गोष्टी असलेला परिपक्व असा आपला आहार आहे आणि तो आहार जरी आपण फॉलो केला तरी आपण आपलं वजन हे नक्कीच कमी करू शकतो. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्या प्लेटची साईज जी आहे ती फिक्स करायची. म्हणजे आपण आपल्या ताटामध्ये जे काही रेग्युलर आपल्या बॉडीची गरज आहे त्याच्यानुसार एकदाच ते ताट पूर्णपणे वाढून घ्यायचं आहे. दुसऱ्या वेळा आपण अतिरिक्त आहार कोणताही घेणार नाही. जेवण करताना मोबाईल, टी व्हीज याचा वापर आपण कमी करणार नाही. म्हणजे आपण जे काय खातोय त्याच्यावरती आपलं फुल असा फोकस असेल. आपण जर चपातीऐवजी भाकरी खाऊ शकत असेल दोन्ही याच्यामध्ये तर आपल्याला सक्सेस अजून फास्ट मिळेल, तर आपण ते करू शकता. आणि आपल्या जेवणाची जी सुरुवात आहे ती भाजी किंवा कोशिंबीर हिनं आपण करू शकतात. तर आपल्या जेवणाच्या याच्यामध्ये आपल्याला मेन जो पोर्शन आहे तो आपल्या भाजी किंवा सॅलडचा पोर्शन, आपल्या शंभर टक्के आपली थाळी जर भरली असेल तर त्यातला पंच्याहत्तर टक्के पोर्शन काय असेल तर त्याच्यामध्ये सॅलड असेल किंवा भाज्या असतील, ग्रीन भाज्या असतील, ओके, किंवा मेथी असेल, कोथिंबीर असेल, या याचं प्रमाण असेल. शक्यतो तुम्ही असं करायचं आहे की भाताचं प्रमाण आणि चपातीचं प्रमाण थोडं कमी करायचं आहे. चपाती जर तुम्ही तेल लावून खात असाल तर त्याच्याऐवजी तुम्ही जर अगदी कमी तेल तेल जर त्याच्यामध्ये यूज केलं तर तुम्हाला अजून त्याचा अधिक फायदा होईल. भाजीमध्ये घालणार घातलं जाणारं तेलाचं प्रमाण याच्यावरती तुम्ही अगदी विचार करू शकता. तेल कोणत्या प्रकारचं वापरावं याच्यावरती अगदी वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. पण सर्वसाधारण ढोबळमानानं मी एक तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची मार्केटमध्ये असणारी तेलं ही तुमच्या बॉडीची गरज असते. तर तुम्ही ज्या रिजनमध्ये राहता त्या रिजननुसार तुमच्या आहारामध्ये तेलं असावीत आणि तेलंही असे असावीत की सपोज सोयाबीन असेल, शेंगतेल असेल, सूर्यफूल असेल, वेगवेगळी प्रकारची तेलं जर तुम्ही रोटेशनल पद्धतीने वापरत असाल तर त्याचा तुमच्या बॉडीला अजून अधिक फायदा होतो. त्यानंतर दोन जेवणाच्या मधल्या जो वेळ आहे यामध्ये आपण ट्राय करायचं आहे की यामध्ये इन्सुलिन सिक्रेशन कमी करण्यासाठी तुम्ही काहीही खायचं नाही आणि जर तुमची बॉडी त्याला कंट्रोल करत नसेल तर आणि तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर यावेळी काय करू शकता. चहा हा जो फॅक्टर आहे हा तुम्हाला पूर्णपणे बंद करायचा आहे. तुमची बॉडी जर तुम्हाला दाद देत नसेल आणि चहाचं व्यसन तुम्ही सोडू शकत नसाल तर पर्यायाने तुम्ही काय करू शकता, तर गरम पाणी पिऊ शकता किंवा ताक पिऊ शकता किंवा काकडी खाऊ शकता. तर ताकामध्ये विशेष तुमच्या शरीराला फसवण्यासाठी काय करायचं आहे तर पंच्याहत्तर टक्के पाणी आणि उरलेलं पंचवीस टक्के पोर्शन हा त्या ताकामध्ये तुमचा दह्याचा वगैरे असू शकेल. ओके. सेकंड जो तुमचा आहार आहे तो तुम्ही सूर्यास्तापूर्वी आणि अगदीच शक्य नसेल तर सूर्यास्तानंतरही तुम्ही करू शकता. पण त्याच्यामध्येही मी संध्याकाळचा आहार जो आहे, आपल्याकडे एक ओल्ड म्हण होती की सकाळचं जेवण हे राजासारखं असावं आणि संध्याकाळचं जेवण जे आहे ते भिकाऱ्यासारखं असावं. म्हणजे याचा इन शॉर्टमध्ये असं तुम्हाला सांगायचं आहे की संध्याकाळचा आहार हा सकाळच्या आहारापेक्षा अर्धा किंवा शरीराची गरज भागवणारा असा असावा आणि दोन्ही आहारामध्ये तळलेले पदार्थ किंवा तेलकट, ऑइली, साखरजन्य पदार्थ तुम्हाला टाळायचे. तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला जर गोडच खायचं असेल तर साखरेऐवजी तुम्ही गुळाचं अगदी कमी प्रमाण असलेलं वापरू शकता. गोड पदार्थ खाताना तुम्हाला शक्यतो गोड पदार्थ टाळायचे आहेत आणि जर टाळणं शक्यच नसेल तर तुम्ही जेवणाच्या सुरुवातीला गोड पदार्थ खाऊ शकता. याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आणि की आणि इम्पॉर्टंट फॅक्टर हा आहे की तुमच्या बॉडीसाठी पंचेचाळीस मिनटं रोज व्यायाम करणं ही इम्पॉर्टंट गरज आहे. याच्यामध्ये कोणताही शॉर्टकट नाही. तुमच्या शरीराला घाम येईल असा कोणत्याही प्रकारचा पंचेचाळीस मिनटं चालणं असेल ते साडेचार किलोमीटरपर्यंत असावं. साडेचार किलोमीटर किंवा पाच किलोमीटर पंचेचाळीस मिनटामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे. किंवा तुमच्या जर जवळ स्विमिंग पूल वगैरे अशा फॅसिलिटी अवेलेबल असतील तर तुम्ही पंचेचाळीस मिनटं स्विमिंग करू शकता, पंचेचाळीस मिनटं सायकलिंग करू शकता. या गोष्टीवरती जर तुम्ही नक्कीच सिरियसली विचार केला आणि आपल्या आयुष्यातली पंचेचाळीस मिनटं, चोवीस तासातली पंचेचाळीस मिनटं माझ्यासाठी असा जर विचार केला तर नक्कीच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. वज वजन कमी करण्यासाठी हा जो एक्झरसाइज केला आणि त्याच्या ॲडिशनल जर तुम्ही शक्य असेल तुम्हाला योगा, मेडिटेशन आठवड्यातून एकदा, दोनदा, तीन वेळा जे काही तुम्हाला शक्य असेल किंवा भजन, कीर्तन यापैकी जर काय प्रकार तुम्ही आम अंमलात आणले तर याचा नक्कीच तुमच्या बॉडीसाठी आराम देण्यासाठी किंवा तुमच्या मेंदूलाचा स्ट्रेस कमी करण्यासाठी या गोष्टीचा फायदा हा तुम्हाला होऊ शकता शकतो. आणि अमेरिकेमध्ये लोक काय करतात तर अमेरिकेमध्ये धावणं ह्या गोष्टीला खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. म्हणजे इथं मी काय बघितलं की पंचेचाळीस वर्षाची माणसं, पन्नास वर्षाची माणसं, साठ वर्षाची माणसं, सत्तर वर्षाची माणसं झिरो डिग्री टेम्परेचर असताना, बाहेर बर्फ असताना सुद्धा आपल्या शरीराची गरज व्यायाम म्हणजे धावणं आहे. तर ही लोकं रोडवरती धावणार धावताना मी बघितली. ही लोकं पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर वर्षाची माणसं स्विमिंग करताना मी बघितली. तर ही लोकं स्वतःला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टी करतात, त्यामुळं ही लोकं हेल्दी आहेत. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन माहितीसह. तुम्हाला माझ्या वजन कमी करण्याच्या टिप्स कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला भेटूया पुन्हा एकदा. बाय.